अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांचा पाय खोलात गेल्याचं पाहायला मिळतंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्वपक्षीय शिष्टमंडळानं राज्यपालांची भेट घेतली. शिष्टमंडळानं चौकशी होईपर्यंत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचीही मागणी केली आहे. पाहूयात त्या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
धनंजय मुंडेंचा पाय खोलात. मुंडेंच्या राजीनाम्याची राज्यपालांकडे मागणी. धनंजय मुंडेंच्या दादांशी भेटीगाठी. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणात Dhananjay Munde कनेक्शन असल्याचा थेट आरोप विरोधकांकडून केला जातोय. देशमुखांच्या मारेकऱ्यांच्या अटकेसाठी मोर्चे काढणाऱ्या विरोधकांनी आता धनंजय मुंडेंविरोधात आघाडी उघडली आहे. देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्वपक्षीय शिष्टमंडळानं राज्यपालांची भेट घेत या प्रकरणात अनेक मागण्या केल्याचं पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराडवर कलम 302 लावण्यासोबतच मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी शिष्टमंडळाने राज्यपालांकडे केली आहे. राज्यपालांच्या भेटीसाठी गेलेल्या शिष्टमंडळामध्ये संभाजीराजे छत्रपती, बजरंग सोनावणे, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, संदीप क्षीरसागर, Suresh Dhas, जितेंद्र आव्हाड, ज्योती विनायक मेटे या नेत्यांचा समावेश होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासावर परिणाम होऊ नये यासाठी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केली आहे.
सगळ्यांचा मास्टर माइंड म्हणजे Dhananjay Munde, सगळ्यांचे बॉस धनंजय मुंडेंना सुद्धा त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. पूर्वी सुद्धा अंतुले जे असतील, RR आबा असतील, अशोकराव चव्हाण असतील, मनोहर जोशी साहेब असतील, या सगळ्यांनी सुद्धा लोकांचा आक्रोश पाहून राजीनामा दिला होता. मग आता सरकार यांना संरक्षण का देत आहे? का अजितदादा त्यांना संरक्षण देतात?
या तपासावरती आणि याच्यावरती परिणाम होऊ नये म्हणून श्री Dhananjay Munde साहेबांचा राजीनामा त्या ठिकाणी घ्यावा किंवा त्यांना बिनखात्याचं मंत्रिपद द्यावं, जोपर्यंत हे ॲक्शन होत नाही, जोपर्यंत या प्रकरणाचा हे जे आहे चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावरती राहू नये.
तर 302 मध्ये वाल्मिक कराडला आरोपी करण्यात यावं आणि चौकशी करणारे अधिकारी बदलण्याची मागणी ही शिष्टमंडळातील नेत्यांनी केली आहे.
संविधानातली कुठलीही तरतूद बाजूला करून कायदा हातात घेण्याची भाषा योग्य नाही. आम्ही कॉन्स्टिट्यूशनली संविधानात्मक पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय आणि 302 मध्ये वाल्मिक कराडला आरोपी करावा, ही स्पष्ट मागणी आमची पहिल्या दिवसापासून, आमची आजची मागणी नाही आहे.
याच्यातले चौकशी अधिकारी बदलले पाहिजे. चौकशी अधिकारी हे आरोपीशी संबंधितच आहे, त्यांचे इंटरेस्ट तिथं आहेत, त्यांची तिथं बदली झाली पाहिजे. आणि तिथं एक IPS दर्जाचा अधिकारी जो राज्यस्तरावर सक्षम यंत्रणा राबवणारा आहे याची नेमणूक झाली पाहिजे. एक आणि याची सगळी संशयाची सोय, याला राजकीय आशीर्वाद धनंजय मुंडेंचा आहे आणि म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा झाला पाहिजे. या दोन मागण्या आम्ही राज्यपालांकडे केलेल्या आहेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्यपालांना भेटलेल्या शिष्टमंडळानं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासोबतच इतरही काही मागण्या केल्या. सरपंच संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडे हे हस्तक्षेप करू शकतात, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेण्यात यावा ही मागणी करण्यात आली आहे. वाल्मिक कराडवर 302 अन्वये गुन्हा दाखल करून खटला जलदगती न्यायालयात चालवावा. या प्रकरणाचा तपास करणारे काही अधिकारी बदलावेत. कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करावी. खंडणी आणि गुंडगिरीला आळा घालण्यासाठी राज्यपालांनी पुढाकार घ्यावा अशा अनेक मागण्या शिष्टमंडळानं राज्यपालांकडे केल्या. एकीकडे शिष्टमंडळानं राज्यपालांची भेट घेत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे, तर दुसरीकडे मंत्री धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतली आहे. तपासाआधीच एखाद्याचं नाव घेणं चुकीचं असल्याचं अजितदादांच्या भेटीनंतर धनंजय मुंडेंनी म्हटलंय.
आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या सर्व चौकशा नेमलेल्या आहेत. त्या तपासामध्ये या ठिकाणी ज्या वेळेस माझ्याकडे संशयाने बघितलं जातं त्यावेळेस मी त्यावर काही बोलणं हे उचित नाही. एक आणि अतिशय व्यवस्थित तपास त्या ठिकाणी चालू आहे, तर तपास पूर्ण होऊ द्या. तपासानंतर ज्या काही गोष्टी समोर येतील.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने संपूर्ण maharashtra ढवळून निघालाय. देशमुख यांचे मारेकरी हे खंडणी प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडचे जवळचे आहेत आणि वाल्मिक हा मंत्री धनंजय मुंडेंचा जवळचा आहे, हे धनंजय मुंडे यांनी स्वतःही कबूल केलंय. त्यामुळे तपास पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा ही मागणी आता जोर धरू लागली आहे. कपिल राऊतसह सीमा आढे, zee 24 तास, mumbai.